तो भाजपचा पदाधिकारी होता, त्याच्यावर समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी होती, पण तो गुन्हेगार निघाला. आतून एक आणि बाहेरून एक असाच काहीसा हा नेता आहे, ज्याचा कारनामा पाहून पोलिसांनी कपाळाला हात मारलाय. डोंबिवलीत फॅशनेबल वस्तूंची विक्री करणाऱ्या या नेत्याच्या दुकानातून पोलिसांना एक दोन नाही तर तब्बल 170 धारदार शस्त्र सापडले आहेत. नेता धनंजय कुलकर्णीला कल्याण क्राईम ब्रांचनं बेड्या ठोकल्यात. अखेर भाजपच्या डोंबिवली जिल्हा उपाध्यक्षानं हा शस्त्र साठा डोंबिवलीत का साठवला होता, खुल्या बाजारात तो याची विक्री का करायचा, हाच मोठा प्रश्न आहे. पहा हा स्पेशल रिपोर्ट. भाजप नेता शस्त्रधारी, घडली जेलवारी.
भाजप पदाधिकारी निघाला शस्त्रधारी. दुकानात सापडलं दंगलीचं घबाड. तलवार, चॉपर, टॉमी आणि कोयते जप्त. धारधार शस्त्रांचा किती गुन्ह्यात वापर? कुठून आणला एवढा मोठा शस्त्रसाठा? हे दृश्य पहा, तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. एक दोन नव्हे तर तब्बल 170 धारधार शस्त्र पोलिसांना सापडली आहेत. ही शस्त्र इथे काय दंगल घडवण्यासाठी आणली होती का, राडा करण्यासाठी आणली होती का, असा सवाल विचारला जातोय.
सध्या मी आहे डोंबिवली पूर्वेतील मानपाडा रोड परिसरात. हेच ते तपस्या हाऊस अँड फॅशन दुकान आहे. या दुकानात सोमवारी रात्री कल्याण क्राईम ब्रांचने एक रेड केली. या दुकानातून 170 10-10 शस्त्र पोलिसांनी हस्तगत केले. या प्रकरणी धनंजय कुलकर्णी या दुकान मालकाला पोलिसांनी अटक केली आहे. धनंजय कुलकर्णी हा भाजपचा पदाधिकारी आहे.
कल्याण क्राईम ब्रांचने ही मोठी कारवाई केली. डोंबिवली पूर्वेतील मानपाडा रोड परिसरामधील तपस्या हाऊस ऑफ फॅशन या फॅशनेबल वस्तू विक्रीच्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात धारधार शस्त्र विकण्यासाठी ठेवण्यात आली आहे. अशी माहिती मिळताच पोलिसांनी सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास या दुकानावर धाड टाकली. रात्रभर दुकानाची झडती घेतल्यानंतर पोलिसांनी 62 स्टील आणि पितळी धातूचे फायटर्स, 38 बटन चाकू, 25 चॉपर्स, 10 तलवारी, 9 कुकऱ्या, 9 गुप्ती, 5 सुरे आणि 3 कुऱ्हाडी, तसंच 1 कोयता आणि 9 एअरगन, सोबतच 6 मोबाईल आणि काही रोख रक्कम असा सुमारे 1,86,000 रुपये किमतीचा शस्त्रास्त्रांचा मोठा साठा हस्तगत केला.
काही एक म्हणजे तलवारी, गुप्ती, चॉपर ह्या संदर्भात काही आणि एअरगन, त्यानंतर एअर पिस्टल हे विकणीसाठी ठेवण्यात आले अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी त्यावरती त्या इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केला आणि इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केल्यानंतर आम्ही त्या दुकानाचं सर्च घेतलं. त्यावेळेस आम्हाला ह्या वस्तू मिळून आल्या. जो ओनर आहे धनंजय कुलकर्णी, आम्ही याला त्याच दिवशी ताब्यात घेतलं, अटक केली आणि कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं.
आरोपी दुकानदार धनंजय हा डोंबिवलीतील टिळकनगर परिसरातील न्यू दीपज्योत सोसायटीमध्ये राहतो. अधिक तपासामध्ये आरोपी दुकान मालक हा डोंबिवली भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णी निघाला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. आरोपीने ही सगळी हत्यारं मुंबईहून आणली होती. त्याची हा चढ्या दरानं विक्री करायचा. तरुणांनी मोठ्या प्रमाणात या हत्यारांची खरेदी केली होती.
आमची प्राथमिक चौकशीमध्ये जेव्हा मी त्याला विचारपूस केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की सदरच्या वस्तू मी ह्या क्रॉफर्ड मार्केट ह्या ठिकाणावरून आणलेल्या आहे आणि काही मुलं ह्या वस्तू विकत माझ्याकडनं घेत असत असं त्याने आम्हाला सांगितलं. तरी आपली चौकशी अजून बाकी आहे, त्यासाठीच आम्ही त्याची PC घेणार आहे आणि PC नंतर घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळेल की नेमके त्याने वस्तू कशासाठी आणि कोणासाठी आणल्या होत्या.
पोलिसांनी हस्तगत केलेल्या या हत्यारांची कोणी कोणी खरेदी केली आणि किती गुन्ह्यांमध्ये या हत्यारांचा वापर करण्यात आला याचा तपास आता सुरू करण्यात आलाय. गेल्या 1 ते 1.5 वर्षात डोंबिवली आणि आसपासच्या परिसरामध्ये हत्या आणि हत्येचा कट तसंच लूटमार अशा अनेक गंभीर घटना घडल्या. त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाशी पोलीस आता जाणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अमजद खान सोबत गणेश थोरात, TV9 Marathi, Kalyan.